नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ संघाच्या स्थापनेला यंदा 100 वर्ष पूर्ण होत आहेत. Not out 100. विजयादशमीच्या दिवशी 100 वर्षापूर्वी हेडगेवारांनी संघाची स्थापना केली होती. त्याला आता 100 वर्ष पूर्ण होत आहेत. 100 वर्षाचा हा शताब्दी सोहळा ऐतिहासिक अभूतपूर्व करण्याच्या तयारीने संघवाले भिडले आहेत, स्वयंसेवक भिडले आहेत. नागपुरात रेशीमबाग मैदानावर सकाळी हा कार्यक्रम होणार आहे. माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद हे प्रमुख पाहुणे राहतील. पण यावेळी मोहन भागवत सरसंघचालक काय बोलतात यावेळेला, त्याकडे पूर्ण देशाचं नाही जगाचं लक्ष असेल. कारण शताब्दी सोहळ्यात किंवा एरवी वार्षिक सोहळ्यात सरसंघचालक संघाच्या पुढच्या कार्यक्रमाची, पुढच्या वर्षभरातल्या कार्यक्रमाची रूपरेषा देत असतात. सध्या देशात आणि जगात बरंच काही घडतं आहे, बिघडतं आहे. या पार्श्वभूमीवर सरसंघचालक काय बोलतात या पूर्ण याकडे देशाचं लक्ष राहील. म्हणजे मोहन भागवत या संघाचे मोठे उपक्रम जाहीर करण्याची शक्यता आहे. संघ राजकारणापासून अलिप्त राहिलेला आहे, पण इतर विधायक कार्यक्रमात संघाने बरीच काही प्रगती केली आहे. तर यावेळेला संघासाठी सरसंघचालक कुठलं वेगळं दालन उघडतात का, हे याची उत्सुकता राहील. हा शताब्दी सोहळा भव्य दिव्य करण्याच्या तयारीने सारेच कामाला लागले आहेत. मुख्य म्हणजे इथे यावेळच्या कार्यक्रमाला संघ परिवारातील विविध संस्था आणि संस्थांचे प्रमुख उपस्थित राहणार आहेत. आणि दुसरं म्हणजे सर्व गणवेशात राहणार आहेत. 15,000 गणवेशधारी स्वयंसेवक या सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत असा अंदाज आहे आयोजकांचा. 15,000 संघाचे गणवेश म्हणजे खाकीची फुल पॅन्ट आणि शर्ट, दंड, बेल्ट वगैरे वगैरे ते आणि शूज वगैरे संघाच्या ज्या गणवेश आहेत त्या गणवेशात 15,000 गणवेशधारी स्वयंसेवक उपस्थित राहतील. याशिवाय विविध देशांच्या आंतरराष्ट्रीय दूतावासांना, विविध देशांच्या आंतरराष्ट्रीय दूतावासांना निमंत्रण गेलं आहे. यावेळा हे पहिल्यांदाच झालं आहे. आंतरराष्ट्रीय दूतावासांना बोलवलं जात आहे. विदेशी पाहुणे, चित्रपट अभिनेते, उद्योगपती अशी विविध क्षेत्रातील दिग्गज या सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत आणि हे पहिल्यांदाच होत आहे. त्यामुळे या सोहळ्याची रंगत जी आहे ती काही वेगळीच राहणार आहे यावेळेला. रेशीमबाग मैदानाची मर्यादा आहे. रेशीमबाग मैदान फारसं मोठं नाही, त्यामुळे अनेकांना येण्याची इच्छा आहे, परंतु ते मैदानाची मर्यादा आहे. त्यामुळे आपापल्या भागात पथसंचलन करा असं स्वयंसेवकांना सांगण्यात आलं आहे. हे आपापल्या भागात पथसंचलन करा. एकूणच संघाचा हा शताब्दी सोहळा अभूतपूर्व आणि ऐतिहासिक होऊ पाहतोय. त्यात त्याचा राजकीय त्याला कंगोराही आहे. पंतप्रधान किंवा त्यांच्या मंत्रिमंडळातले कोणी उपस्थित राहण्याची शक्यता कमी आहे, परंतु नेहमीच्या प्रथेप्रमाणे केंद्रीय मंत्री आपले नितीन गडकरी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आग्रहाने उपस्थित राहतात, हक्काने उपस्थित राहतात आणि गणवेशात येतात विशेष म्हणजे. त्यामुळे हा सोहळा इतिहास घडवणार आहे, त्याची आपण वाट पाहूया. नमस्कार.